नमस्कार भावांनो बहिणींनो, आता आपल्या मस्त स्वयंपाक पाणी झालाय. थोडेसे आता पाऊस येऊ लागला इकडं. भजे बनवले, शेवग्याच्या शेंगा बनवल्या, थोडासा भात बनवलाय. आता जेवण बनवून तयार आहे, आता जेवणच करायचे. पण हेडो काढायला उशीर झाला तर त्याच्यामुळं म्हणलं आता हेडो काढू द्या. आज लय उशीर झालाय मला हेडो काढायला, त्याच्यामुळं म्हणलं आता आपण हेडो काढून घ्या. शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवली, थोडासा भात. भैयाचं चाललंय जेवण, आमच्या दोघी मायलेकीचं राहिलंय. आणि थोडे भजे बनवले, पाऊस चालू होता आता. पोळ्या गिळ्या सगळं झाले आता. आता हरसूच्याच पप्पाच्या पोळ्या राहिल्यात. आता काय आता म्हणलं दोघी मायलेकीनं जेवण गिवण करावं म्हणलं. आणि जेवण राहिले हे पाना माझ्या तोंडातलं आलं तर मग तोंडच सुकले. आज मला आता थोडंसं बरं आहे, राहून राहून तसं होतं आहे. आता मस्त कामं गिमं आवरलेत आता, तरी पण अजून काही एवढं नीट झालंच नाही. पण म्हणलं आता चला आपण लय लहान लहान हेडो टाकायला लागलो. आज म्हणलं हेडो काढूनच घ्यायचा आता. आता मी स्वाट हेडो पण दोन तीन दिवस झाले टाकलीच नाही. म्हणजे म्हणजे मग दुखा जायचं मग मला उल्हासच नव्हता राहायला, बोलता येत नव्हतं. म्हणलं जाऊ द्या तिकडं टाकायचाच नाही, मग टाकलाच नाही. आता कामं आवरलेत आता. आता जेवणं करायचे दोघी मायलेकील. भैयाला नेमका शाळेतून आलाय आज, त्याचं रिजेक्ट होतं मग गेला होता तो. तर आता लगे लय उशीर झाला होता त्याला शाळेत जाऊन. म्हणजे आता शाळेत गर्दी राहते, अजून का शाळा उघडल्या नाही, आता उघडतीनच. आणि भैया मग आता मार्क लिस्ट सगळं घेऊन आलाय आता.
मार्क चांगले होते. मार्कशीट.
हा मार्क शिस्ट का बरं, तर मग तो गेलता घ्यायला, तर आता घेऊन आलाय.
हम्म.
लय गर्दी होती, त्याला भूक लागली, नाश्ता करायला बसला तो. एकच भजा तोंडात टाकला तर मित्र बोलवायला आले, मग त्याच्यामुळं त्याला उशीर झालता. आता नेमकाच आलाय. आता तुमच्या ताईचे कामं मस्त झाले तर आरामशीर. आता आज लय लवकर कामं केलेत म्या घरात, म्हणजे मी नऊ वाजल्यापासूनच स्वयंपाकाला लागले होते. याच्या पप्पाला नाश्ता पाणी भजे गिजे बनवून दिले, पाऊस चालू होता तर. आणि लगेच मग स्वयंपाक करायला लागून गेले. म्हणलं लय उशीर होतोय. शेवग्याच्या शेंगाची भाजी केली आणि म्हणलं घेऊ द्या आता स्वयंपाक करून. म्हणजे गॅस जाऊन उठलेच नाही मी. म्हणलं आज स्वयंपाक केल्याशिवाय उठायचंच नाही, लय कामं लांबतेच म्हणलं. मा हेडो कवाचा टाकणं झाला असता, पण मी कटाळाच केला. म्हणलं टाकेन थोडं थांबून, टाकेन थोडं थांबून. मग त्याच्यामुळं मग मी काही हेडो टाकलाच नाही, मग उशीरच झाला. भैया म्हणे मम्मी हेडो काढून घ्यायचा ना म्हणे. म्हणलं भैया कटाळाच केला म्हणलं. म्हणलं जाऊ दे आज मला कटाळाच आलता म्हणलं. मग बारा वाजले तर आता हेडो मग एरी पण लय हेडो काढायला उशीर व्हायला लागला. आणि मग हेडो पण लय उशिरा यायला लागलेच आता, लय उशीर होतोय मला. मा मूडच नाही राहिला हेडो टाकायला, मूड नाही लागत असा हेडो टाका म्हणून, खुशी वाटाना मनात दुखाना यानं. मग त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या आपले हेडो पण बुडायला नको म्हणलं, आता आपण काढून घ्यावा म्हणलं हेडो. आता भैयाचं चाललंय आमच्या जेवण.
आणि शॉर्ट व्हिडिओ पण काढायचा आहे आता मला तुम्हाला. हे long video काढून घेते आणि लगेच शॉर्ट व्हिडिओ टाकून देते. मग आज कोण्या पण हालतीत शॉर्ट व्हिडिओ टाकूनच द्यायचा. म्हणजे दुखाची आणि मला लय शॉर्ट व्हिडिओ बुडाले, टाकलेच नाही म्या. दोन तीन दिवस बुडून गेलेत मग शॉर्ट व्हिडिओ. कधी जेवताना टाकते, कधी कसे टाकते, जसं जमलं तसे टाकून देत असते. भैया म्हणतोय मम्मी जेवताना द्या जाय टाकून, मग जेवताना टाकून देत असते. मग रेसिपीचे तर मी शॉर्ट व्हिडिओ टाकलीच नाही किती दिवस झाले. म्हणलं जाऊ दे तिकडं आपलं कुठं, मग म्हणलं आपण जसे असले तसं टाकून देत असते. छकूबाईला म्हणलं चला आपण काढू थोडासा व्हिडिओ. तर छकूच लागली आता येणे घालायला, तिची आंघोळ गिंघोळ झाली आता. म्हणे मम्मी मी येणे घालून घेते, मग आता जेवणं करायचे. म्हणलं घे बाळा. आणि आपल्या बाथरूमचं पाणी त्या बाईच्या घरात पडतच राहते. मग ती बाई पण बोलवायला आलती, म्हणे तुमच्या बाथरूमचं पाणी पडतंय खालच्या बाईच्या घरात. तर मग आता ते पण शिमिट लावून घेतलंय तरी पण तिच्या घरात पाणी पडतच राहते. मग ती बोलवायला आलती, ती दाखवू लागली म्हणे तुमच्या बाथरूमचं पाणी लय पडतंय म्हणे आमच्या घरात म्हणे. मग तिथं गेले पाहायला, मग थोडीशी तिला बोलले आणि लगेच वरी आले. बारकी पोरगी होती ती घडी घडी बोलायला येऊ लागली, तुमच्या बाथरूमचं पाणी पडतंय पाणी पडतंय. असं तर बाथरूम चांगलं आहे पण त्याच्या घरात आपल्या बाथरूमचं पाणी पडतंय. मग ती दर दिवस सांगते, सांगेन म्हणलं घर मालकाला आता पाणी पडतंय म्हणून. आता मी घेते आता घरातलं, आता जेवणं घेऊन लेकराला जेव घेऊ घालते. कामं झालेच माझ्या तोंडात आलं, मी घेते कामं आवरून. पण तुमच्या ताईचे कामं झाले, याच्या पप्पाच्या दोन पोळ्या राहिल्या, पिढी भिजून ठेवलंय मी, आता काय कामं नाही राहिले आता. आता जेवणं करायचे, मग जेवणं घेऊन झाले तेवढे जेवणाचे भांडे घासून घ्यायचे, मग काय काम नाही. मग एक वाजता याच्या पप्पाच्या दोनच पोळ्या करायच्या, मग उशिराच करीन नाही तर मग त्या कडक होऊन जातात, दोनच पोळ्या करायच्या. आणि आम्हाला रात्रीच्या पोळ्या लेकराला शिळ्या पोळ्या आवडत्या, थोडा भात बनवला. लेकरं म्हणे आमच्या काय पोळ्या करू नको म्हणे मम्मी. मग मग आपण काय पोळ्या बनवल्या नाही, असं पण तोंडातलं आल्यामुळं मला पण काय खाता येत नाही. दोन तीन दिवस झाले मी जेवलेच नव्हते. फिकं जर खाल्लं तोंडाला झोंबू लागलं. मग रात्री छकू पण मी नाही जेवले तर मग छकू नाही जेवली. म्हणलं चाल बाळा, मग कसं कसं तिच्या संग रात्री जेवण केलं, नाही तर तोंडातलं आल्यामुळं मला जेवताच नाही येऊ राहिलं. पाणी जर पिलं तर झोंबू लागलं, मेन जिबीला फोड आलता त्याच्यामुळं झोंबूच लागला. मग पाणी पिलं चहा तर मग चहा प्यायची सवय सकाळी, तर मग छकू म्हणे मम्मी तुला थंडा करून देते. म्या म्हणलं नकोच म्हणलं मला चहा. मग तिने थंडा करून पिये मम्मी पिये मम्मी, म्हणलं नको, लई झोमतोय म्हणलं गरम वस्तू. मग चहा काय पेलीच नव्हती, म्हणलं आज नकोच म्हणलं मला, आग होती म्हणलं लई. आणि तिखटं काय खाता येईना, फिकं काय खाता येईना, झोंबू लाग, पाणी झोंबतंय, पाणी पिलं तर मग म्हणलं नकोच म्हणलं. म्हणजे मग खायची इच्छा दोन तीन दिवसापासून तर जेवणच नव्हतं केलं. मग अंधारे आल्या आणि होतंय जेवण नाही केलं तर असं हलकं शरीर पडल्यावानी होतंय, पोटात काही नसलं तर.
आणि अंधाऱ्या आल्या आणि ना असं वाटतंय आपण लय दिवसाचे बिमार आहे, मग तसं होऊ लागलं. आणि असं हलकं हलकं शरीर म्हणजे लय थकल्यावानी वाटायला लागले. दोन तीन दिवस झाले त्या तोंडाने जेवताच नव्हतं येऊ लागलं, म्हणून तसं वाटू राहिले. काय सकाळी चहाचा नाश्ता करत असते त्यो पण खाता येईना बिस्किट काही त्याच्यामुळं. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.